Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव तालुक्यातील अनेक गुंतवणूकदारांनी शेअर मार्केटमध्ये आर्थिक गुंतवणूक केली असून मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्यानं आर्थिक फसवणुकीचा आरोप करत पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणातील फरार आरोपींना अद्याप अटक करण्यात आली नसल्यानं त्यांना अटक करावी या मागणीसाठी गुंतवणूकदारांनी आजपासून दिनांक 25 जानेवारीपासून शेवगाव पोलीस स्टेशन समोर साखळी उपोषण सुरू केलं आहे. 28 नोव्हेंबर 2024 रोजी दाखल केलेल्या गुन्ह्यात साईनाथ कवडे, चंद्रकला कवडे, कल्याण कवडे आणि महेंद्र कवडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुंतवणूकदारांचा दावा असा आहे की आरोपींना आमच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे घेतले आणि यांचा विश्वासघात करत गुंतवणूकदारांनी पोलिसांना अनेक वेळा निवेदन दिले आहेत. त्यांनी आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र आरोपी अद्याप पोलिसांच्या हाती लागलेले नाहीत. त्यामुळे संतापलेल्या गुंतवणूकदारांना शेवगाव पोलीस स्टेशनच्या समोर साखळी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणात मोठ्या प्रमाणात गुंतवणूकदार सहभागी झाले आहेत. आवाज जनतेसाठी प्रतिनिधी शिवलिंग सोनटक्के.
घरावर कर्ज काढ 13 लाख ऑनलाईन आणलेले साईनाथ कवड्याला. त्याने काढायला लावलं, आम्ही काढीत नव्हतो. आणि आमच्या पोरी बाळतनी झालेल्या आहेत, इथे पोरी रोज हप्ते गावाले घरी येते तर ना आम्हाला घराच्या बाहेर काढे. आज 3 रोज झाले आम्हाला भाकरीने कोळी आणि घराच्या बाहेर आम्ही बसून येत लगेच. मग काय करायचं आम्ही आता, कसं करायचं? आमच्या पैसे सोय करा, तेवढे पैसे मिटले का आम्ही काहीच करीत. आणि ऑनलाईन आणलेले पैसे आणि एक 10 लाख आहेत. पोरांनी कामधंदा करून मग पोरीचं लग्न करायचंय लिमगावच्या, तिचे 6 लाख आहेत. त्यांनी दगडं उचलून लोकांची सिमेंट उचलून दुकानाचे पैसे टाकलेले आहेत. लग्न रहित झाले. पाहुणा असा पाणी गिळीन असं धरणीला पायड्याला. काय करायचं या शायनाथाचं मग? इतकं इतकं फसिलंय ते. आणि ते म्हणजे कुठून आणले तुम्ही? मग आमचे काही मिळून असे लहान पोराचे आमच्या नावावर टाकले आणि 13 लाख त्यांनी काढायला लावले, आम्ही काढीत नव्हतो. कोणाला विचारा, आम्ही सडकाच्या खाली मी माणूस उतरून नव्हता दिला आत्ता पोत.
गाव कोणतं आहे?
रताळी कुडगाव. आम्ही फालक्याच्या वाडीची फलकी आहे. काम करून आम्ही मी 40 येणे गुंठ्यानी जागा घेतली, 5 गुंठे. कोणी सांगत आम्ही असं कोणाला फसील नाही का नाही. आम्हाला दुपारा बुरका टाकला आणि काय
शेवगाव पोलिसांनी आता काय करायला पाहिजे अशी तुमची अपेक्षा आहे?
पैसे त्यांना अटक करायची लगेच, धरून आणून आमचे पैसे द्या, नाही तर अटक करा, काहीतरी करा ना प्रयत्न. हे लग्न कसे करायचे पोरीचे आणि पाणी गळा ना बरं. हे तुम्हाला माफ करू, पण लोक घरी येतात आमच्या रोज, त्यांना काय करायचं आम्ही? हप्ते रोज 20,000 महिना भरायचा. पोराच्या आता पाहायला बघ पडली बांधकामाला जाते आणि तेच वरून धमक्या देतो का आमचे गेट तोडले तुम्ही आणि आमच्या फलाना उचलून नेलं. आणि रोज दारूवाले लोक टेम्पो भरून तिथं पत्रेचे टेम्पो शेवगाले तू इथे येतात, त्यांना काही मारा ना. कोणी काय आणलं गेट, कोणी तोडले आणि कोणाला बोलते? पोलीस काय करते? पोलीस पैसे घेते, तिथं गठुडी गठुडी नेऊन टाकायचं ना. आम्ही काय करायचं? आमचं कोणी म्हणणार धरी
बस बस.
मी गणेश माधवराव काळे, रावताळे कुरुडगाव राहणार असून माझे साईनाथ कवडे यांच्याकडे 8 लाख रुपये आहेत. आज देतो उद्या देतो करून असा फरार होऊन गेलेले आहेत. सगळ्या गावातले पैसे जवळजवळ 70% लोकांचे गावातले पैसे घेऊन पळालेला. त्यामुळे याला पोलीस प्रशासनाने त्वरित अटक करावी.
दाखल करत नव्हते पोलीस प्रशासन डिपार्टमेंट. आता यांनी गुन्हे वगैरे सगळे दाखल केलेले आहेत. उपोषण केल्याच्या नंतर बऱ्याच लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आता आज जे आम्ही यासाठी बसलेले साईनाथ कवडे हा सगळ्यात मोठा मोरका आहे हा शेअर मार्केटमधला. याच्यावर नुसता गुन्हा दाखल करून याला कधी आणणार प्रशासन, हा आमचा प्रश्न आहे. याला याला कोणत्या कुठला राजकीय वरद हस्ता आहे याला? याचा कोणी मोठा आका आहे का? का पोलीस प्रशासनमधला कोणता मोठा आका आहे का? याला कोण मदत करतं याला? हे आमचे सर्व जे उपोषण करते यांना सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे, याला का आणत नाही?
तंत्रज्ञान एवढं पुढे गेलं असताना सर.
तंत्रज्ञान याच्यामध्ये काय झालं, तो आता काय करतो, व्हॉट्सअपवरती सोशल मीडियावरती नाही का लोकांना येऊन नाही का धमकवतो. याच्यामध्ये याच्यामधलं जे फिर्यादी आहे त्याला ॲडो क्लिप पाठवतो, त्याला धमकवतो, उपोषण केलं तर मी माझं आत्मदहन करीन, काय करीन. अरे बाबा तू इथं ये, तुझं काय आहे ना, इथं आल्याच्या नंतर तू सरेंडर कर आणि लोकांचे पैसे देऊन टाक, हीच आमची मागणी आहे. प्रशासनाला परत ही मागणी आहे की आमची त्याच्या ज्यांनी प्रॉपर्टी त्यांनी घेतलेला आहे, जे जंगम मालमत्ता आहे त्याच्या नावावरची, ती ते ताब्यात घ्यावा त्यांनी आणि त्याचा लिलाव करावा. जे ज्या ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे आर्थिक, त्यांना त्याच्या माध्यमातून त्याला त्या लिलाव झाल्याच्या नंतर ते पैसे परत करावा, ही नम्र विनंती.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.